स्वामी म्हणतात, ज्या लोकांसाठी तुम्ही रडता ते लोक दुसऱ्यांना आनंदी ठेवण्यामध्ये व्यस्त आहेत आणि दुसऱ्यांना आनंदी ठेवून स्वतःसाठी सुद्धा खुश आहेत. त्यामुळे ना तुम्ही माणसं ओळखायला शिका. Shri Swami Samarth. Hi hello family, मी Pooja, Pooja lifestyle and working blog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या आजच्या का नवीन ब्लॉगमध्ये. नवीन ब्लॉगची नवीन सुरुवात म्हणजे नवीन व्हिडिओची नवीन सुरुवात आणि नवीन गोष्टीची नवीन सुरुवात असं सुद्धा म्हणता येईल. तर खूप छान असं ब्लॉग झालेला आहे, त्यामुळे सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की बघा. आणि सर्वात महत्त्वाचं तुम्हाला माहिती आहे काय करायचं आहे, सबस्क्राईब करून घ्यायचं, जेणेकरून तुम्हाला माझा प्रत्येक व्हिडिओ बघता येईल. आणि बेल आयकॉनसुद्धा क्लिक करायचं आहे, म्हणजे सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येतं. चला तर मग वेळ कशाला घालवायची, आपण पटापट व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सध्या आहे थंडीचे दिवस वगैरे, त्यामुळे ना सकाळी थोडंसं लवकर उठावं लागत आहे आणि संध्याकाळी पण पूर्ण काम करून झोपायचं म्हटलं तर उशीरच व्हायला लागला आहे. संध्याकाळचं जेवण वगैरे, स्वयंपाक हे सर्व काही काम आवरायचं, तसंच माझं वर्कचं वगैरे काम आवरायचं, त्यामध्ये नंतर रातचं जेवण वगैरे किंवा सर्व काही त्याचं होमवर्क वगैरे घ्यायचं म्हटलं ना मला वेळ तर खूपच निघून चालला आहे आणि कधी सकाळची संध्याकाळ होत आहे हे मला कळतच नाही आणि त्या सगळ्या गोष्टीनंतर मला स्वतःकडे काही लक्ष देता येत नाही आहे. तर चला तर आपण आता आपल्या गप्पा गोष्टी झाल्या, आपण बाहेर बघूयात राज काय करत आहे. कारण ना माझी तब्येत थोडीशी बरी नव्हती, त्यामुळे इकडे मी काही वेळ आराम करत होती आणि राज मध्ये मध्ये येऊन सतवत होता, म्हणजे धिंगाणा करत होता, शांत झोपूसुद्धा देत नव्हता मला. तर मी त्याला म्हटलं चल उठ, आपल्याला फ्रीज साफ करायचं आहे, कारण ते खूप घाण झालेलं आहे, ते सगळं काही काढून घ्यायचं आहे आपल्याला, उठ. तर तो नाही काढत मम्मा मी, तू झोप असं बोलला, कारण तो फ्रीजला गेलेला अगोदर चॉकलेट खाण्यासाठी. आणि नंतर म्हटलं मी जा तू फ्रीजावर, मी येते म्हटलं, तोपर्यंत फक्त फ्रीजमधलं सामान बाहेर काढून ठेव. तर बघा इकडे राज काय करतोय. तर एक वेळेस ना डोर थोडंसं वाजलेलं तेव्हा डायरेक्टली राज इकडे बघितलेला, पण मी पटकन बाजूला सरकलेली. तर आत्ता तुम्हाला मी इथे चोरी छुप्पे हळूच इथं राजचा व्हिडिओ घेऊन दाखवत आहे बरं का. बघा तो काय करायला लागलाय. सगळं काही त्याला मी फ्रीजमधलं फक्त थोडंसं सामान बाहेर काढून ठेव म्हटलं होतं, तर त्यानं पूर्ण काढले. आणि आत्ता जे मेन त्यानं हात लावतोय ना त्यावरती आईस्क्रीम आहे बरं का, तर ते आईस्क्रीम आहे त्याला नेमकं काढायचं का काय कळत नाही आहे. आणि केकची क्रीमसुद्धा आहे, ते पण वरच्याच बाजूला आहे तिथे मी ठेवलेली.
तर खरंच म्हणतात प्रत्येक मुलीच्या पोटीना एक मुलगी असायला पाहिजे, तेव्हाच तिला मुलीची माया म्हणजेच आईची माया समजत असते असं म्हणतात. पण मला ना माझ्या देवानी ना म्हणजेच माझ्या स्वामीनी माझ्या पोटीना माझ्या बाळाला दिले म्हणजेच माझ्या मुलाला दिले, पण ते मला कधीच एका मुलीची कमी भासत नाही बरं का. कारण तो प्रत्येक कामामध्ये माझी हेल्प पण करतो, प्रत्येक गोष्टी माझी मध्ये ना माझी मदतसुद्धा करतो. कधी कधी बोलतो, मम्मा झोप, तुझी तब्येत ठीक नाही आहे, मी तुला पाणी वगैरे देतो किंवा तुला इंजेक्शन वगैरे देतो, ह्या सगळ्या गोष्टी तो बोलत असतो. आणि मला वेळेवर टॅबलेट वगैरे घ्यायलासुद्धा तो मला सांगत असतो. तर असं म्हणत नाही मी मुलगा किंवा मुलगी म्हणजे त्याच्यामध्ये माझा काहीच असं संबंध नाही आहे की मुलगा चांगला नाही आहे किंवा मुलगी, पण एक तरी बाळ एक आईच्या पोटीशी नक्की देवाने द्यावं इतकंच सांगेल मी. बोलायच्या खूप काही गोष्टी आहेत पण मी इमोशनल होऊन चालले, त्याबद्दल जास्त काही बोलणार नाही आहे, बोलूयात असंच कधीतरी आपण. तर आपलं बाळ हे आपलं हॅपी राहण्याचं कारण असतं. कितीही दुःख आले ना आपल्या आयुष्यामध्ये तर आपण त्याच्यामुळे हॅपी राहतो. आणि राहिला मुला मुलीचा प्रश्न किंवा आई आणि बाळाचा, ते नक्की मी कुठल्या तर ब्लॉगमध्ये सांगेलच, कारण याच्याशी कनेक्टेड ब्लॉग आपण खूप सारे आपल्या पूजा लाईफस्टाईलिंग याच वर्किंग ब्लॉग यूट्यूब चॅनलवरती असे छान छान व्हिडिओ पुढे टाकणार आहोत. पण हा जरा माझ्या बाळाचा मेहनती व्हिडिओ आहे, म्हणजेच तो वर्क करतोय, काम करतोय, तो दाखवण्याचा व्हिडिओ आहे. त्यामुळे ना या व्हिडिओमध्ये मी जास्त काही दुसऱ्या बाकीच्या गप्पा मारणार नाही आहे. तर बघा माझा उंदीर मामा इकडे कसा बघतोय. माझा जीव माझ्या उंदीर मामामध्ये आणि माझ्या उंदीर मामाचा जीव त्या चॉकलेटमध्ये, आणि ते चॉकलेटचा जीव पडला ज्या भांड्यामध्ये पाणी आहे ना त्या भांड्यामध्ये.
राज, काय करायला तू?
तुम्ही म्हणलं होतं.
काय म्हणलं होतं मी तुम्हाला?
फेसबुकला सगळं सामान करा म्हणून.
मग ते 5 ते 10 मिनटं झाली बरे का फक्त माझे. जसं मी म्हटलं माझी तब्येत बरी नाही आहे आणि मी आतमध्ये आराम करत होती आणि राजला म्हटलं की आपलं फ्रीज खूप घाण झालेलं आहे वगैरे आणि पाणी पण थोडंसं येत होतं बाहेर बघा, आणि आतमध्ये तर बर्फ झाला होता, हे मी तुम्हाला सांगितलंच होतं अगोदरच्या व्हिडिओमध्ये. आणि राजला म्हटलं की थोडंसं आतमधला पसारा काढ आणि फ्रूट वगैरे सगळं काही बाजूला ठेव. तर बघा राजने कसं केलं, एक केकचे क्रश वगैरे सिरप आहेत ते सगळं काही इकडे बाजूला ठेवलं आहे, सगळं काढलं आहे. आणि इतका पसारा झाला होता ना फ्रीजमध्ये, खूप पसारा झाला होता. काही दिवस झाला मला काहीच आवरायला वेळ पण भेटत नव्हता आणि मी आवरत पण नव्हते, थोडंसं तब्येत काम वगैरे यामुळं खूप दुर्लक्ष झालं फ्रीजकडे वगैरे थोडंसं कामात. तर राजला म्हटलं बाळमधल्या फ्रीजमधल्या भाज्या वगैरे सगळ्या काढून बाहेर ठेव. तर राजने बघा किती छान असं काम करून ठेवलं. फ्रीज रिकामं म्हणजे पूर्णच रिकामं केलं आहे. त्याला मधलं सामान काढ म्हणलं होतं थोडंसं, त्याला थोडंही सामान आतमध्ये ठेवलं नाही, फक्त केकची क्रीम वगैरे आणि थोडंसं आईस्क्रीम आहे ते आहे वरती. आणि सर्वात महत्त्वाचं इकडं काय करून ठेवलं बघा, फोटो प्रिंट केकसाठी एक मी प्रिंट आणलेली होती आणि ते डॅमेज निघाली माझ्याकडनं, वेस्ट झाली, तर ते मी ठेवली होती आतमध्ये.
तर ते सगळं काढून इकडे खेळत बसलं अगोदर. तिथे पाणी गळायला होतं फ्रीजच्या खाली, तिथे एवढा कपडा टाकलाय म्हणजे तिथे पाणी येणार नाही. इतका हुशार आहे माझं बाळ. आणि ते काम केलंय, हे सगळं काढून ठेवलंय बरोबर आहे, पण इकडे माझं काम वाढवून पण ठेवलंय, खराब पण केलंय ते आणखीन थोडंसं. बघा कसं वेड्यासारखा बघतोय. गुड बॉय का बॅड बॉय राज सांगा बरं. मम्माची हेल्प करतो का सांगा, कशी हेल्प करतो सांगा, छान आहे करायचं काम वगैरे सांगा, का आगाव काम काहीतरी करून ठेवतो मम्मासाठी ते पण सांगा. आणि सर्वात महत्त्वाचं केळी पण खाल्लाय बरं का उंदीर मामाने. सर्वात अगोदर केळी खाल्ली आमची. केळीतून ना गायब झाली एक केळी, समजलं मला ते बघून.
माहित आहे.
आणि बाकी चॉकलेट वगैरे आहेत तसे, पण फोकस आहे सध्या चॉकलेटकडे. हे यांचा चेहरा पाहून आम्हाला लक्षात यायला लागलंय. <laughs> पण दात पण नाही आहेत जाग्यावरती, एक पण राहिले, त्यामुळे चॉकलेट बिलकुल बंद झालेत. आणि जर आता चॉकलेट खाल्ले मग राजला हाकलून द्यायचं बाहेर. चला तर राजने सगळं सामान काढून घेतलेलं आहे. तर आता आपण सगळं फ्रीजमधलं काढून घेऊ आणि एकदा स्वच्छ करून घेऊयात, कारण मलाही खूप घाण वाटायला लागले. आतमध्ये पाणी वगैरे थांबलं आणि थोडंसं हे सगळं काही ठेवल्यामुळे ना मध्ये साफसफाई वगैरे नाही झाली वेळेवर, त्यामुळे घाण झाले. आता हे सगळं क्लीन करून घेते मी, खूप दिवस झालं होतं मला क्लीन करून. तर राज पण माझी हेल्प वगैरे करेल आणि हे सगळं काही आम्ही आता काढून घेतो.
तर राज आणि मी घरी असलो आणि झटापट आणि पटापट काम झाले असं कधी होऊ शकत नाही बरं का, कारण इतका वेळ वेस्ट होतो ना माझा त्याच्या मागे लागून बोलत बोलत त्याचा असं म्हटलं तर खूपच माझा वेळ जातो. एकही काम दिवसातून लवकर नीट होत नाही आणि ते वेळेवर सुद्धा होत नाही बरं का, इतकी त्याची बडबड वगैरे असते ना माझ्या मागे खूपच. तर फायनली माझं सकाळपासून दुपारपासून जे फ्रीज स्वच्छ करायला निघाले होते ते झालं माझं काही वेळानंतर. तर अशा पद्धतीने माझं एकदम फ्रीज क्लीन असं झालेलं, सगळ्या भाज्या वगैरे मी सगळ्या बाहेर काढलेल्या, जे माझं केकचं वगैरे साहित्य होतं ते काढलेलं, फ्रूट वगैरे सगळं काढून पूर्णपणे स्वच्छ धुवून ठेवून गेले. आणि माझे चॉकलेट बघा किती छान असे दिसत आहेत ना, एकदम मस्त. असं वाटतं की बघितल्या बघितल्याच ते खायला पाहिजे, सर्व एकत्रच खाऊन टाकायला पाहिजे असं मला वाटत होतं. पण मी कसं माझा मूड होतो तेव्हा मध्येच मूड खराब होतो वगैरे, तेव्हा मला खूप इच्छा होते चॉकलेट खायची, किंवा कधी जास्त मूड होतो तेव्हा. तर तशा पद्धतीने मस्त असं सजवून ठेवल्यासारखं मी एक साईडला संपूर्ण माझे चॉकलेट काढून घेतलेत. आणि काही मेहंदी कोण वगैरे आहेत, तसंच काही इथं चॉकलेट्स वगैरे आहेत खाली जे की केकचे वगैरे आहेत, आणि बाकीचं लोणचं वगैरे ठेवलेलं आहे मी. तर अशा पद्धतीने सर्व काही इथं मी फ्रीजमध्ये ठेवून दिलेलं आहे. तर काही सामान आणखीन मला फ्रीजमध्ये ठेवायचं बाकी होतं, पण फक्त स्वच्छ करून मग मध्ये ठेवून दिलेले. आता आणखीन मला जागा करून ते ठेवून द्यायचे. तर केळी वगैरे काय फ्रीजमध्ये ठेवत नाहीत हे तुम्हाला माहितीच आहे. तर ते पण मी इकडे व्यवस्थित करून साईडला ठेवले, जे की मला आता यूज करायचे आहे.
तर या सर्व कामानंतर माझं बाळ आलं होतंच थोडंसं लाडाला, थोडंसं म्हटल्यापेक्षा थोडंसं जास्तच लाडाला आलं होतं बरं का. चाललेलं होतं त्याचं, मम्मा मी असा घातलं तर कसा दिसतोय आणि तसा घातलं तर कसा दिसतोय वगैरे, हे सगळं काही त्यानं आतमधून रूममधून घेऊन आलं आणि मला मम्मा तुला घालून दाखवायचं कसं दिसतं असं बोलत होता. त्यानंतर सगळं काही आमचं काम आवरून झालं, फ्रीज पण स्वच्छ करून झालं. आज फ्रीज स्वच्छ केलं म्हणजे मला भरपूर काम केल्यासारखं वाटलं बरं का, कारण ते झालंच होतं इतकं खराब त्यामुळे. तर आता इव्हनिंग म्हणजे संध्याकाळ झालेली होती आणि आज राजला मी थोडंसं लवकर झोपण्यासाठी हट्ट करत होती, कारण त्याची तब्येत